सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
कार्येषु सर्वदा.
तर सकाळी सकाळी आता दररोजसारखं नवा दिवस उगालेला, नवीन रस्ता चाललोय आता पुढे. बनोटा येथे मुक्कामी थांबलो होतो. बनोटापासून आता आलोय जवळजवळ सात किलोमीटर. नर्मदे हर. तर आपल्याला पुढे आल्यानंतर तर पुढे आल्यानंतर आपल्याला हे बाबाजी भेटलेत पुण्याचे. नर्मदे हर बाबाजी,
नर्मदे हर.
किती परिक्रमा आहे तुमची?
ही चौथी परिक्रमा आहे माझी.
तर परिक्रमेत कसं वाटतंय?
आता काय आवड नाही, मायाची कृपा असते, त्यात सगळं काय आलं.
तर बाबा एकदा नाव सांगा तुमचं.
माझं पूर्ण नाव आहे विनायक आनंदराव पानसरे.
बर बर चालतंय. नर्मदे हर
नर्मदे हर महाराज.
हर. तर सुडानिया म्हणून गाव होतं. तर तिथे आल्यानंतर हे बाबाजी आहेत. तर या बाबाजींनी आम्हाला चाय प्रसादासाठी आग्रह केला. ते कामावर चालले होते, पण कामावर परत मागं फिरले. प्रमुख परिक्रमावासियांना ते त्या प्रसादासाठी बोलत असत असतात. बाबाजी आपका नाम बता दीजिए.
रामू चौबे.
ये गाव का नाम बताओ ना.
सुडानिया.
सुडानिया. नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर आम्ही आता पुढे प्रस्थान करत आहोत. ते बघा बाबांनी बॅग टाकली आहे, या बाबांनी पण टाकली आहे. तर आता इकडनं रस्ता आहे, त्या रस्त्याने आम्ही आता पुढे निघत आहोत. नर्मदे हर. तर पुढं आल्यानंतर दोन तास थांबावं लागलं मला. मोबाईल चार्जिंग करून घेतला आहे. चार्जर भेटलं होतं एक जणाचं, तर त्याच्या चार्जिंगवर चार्जिंग करून घेतला आणि पॉवर बँक पण थोडी चार्जिंग करून घेतली. आता आज जो मी काल बोललो होतो की मी माझे व्हिडिओ येऊ शकणार नाही, पण प्रयत्न करेल मी, कुठं पण चार्ज करेल, चार्जर मिळालं कोणाचं तर. नर्मदे हर. तर पुढे असा मला मार्ग लागलेला आहे आता. नर्मदे हर. दोन तीन गाव सोडून पुढे आल्यानंतर असा सिमेंटचा रोड लागलाय परत. त्या रोडने चाललो आता पुढे, मार्गस्थ होत आहे. तर तर पुन्हा मैयाच्या तटाला आलोय. मयामध्ये इकडं पाणी ते कमी इथे थोडं दिसत नाही आणि आपण तिकडे जाऊ शकणार नाही इथं. नर्मदे हर. ते घाट आलेला आहे एक, घाटाच्या थोडं पुढे जायचं आहे आपल्याला आता. नर्मदे हर. हे बघा मैयाचं स्वरूप. मैया इथं वळते, परत उत्तरवाहिनी होते. नर्मदे हर. तर मी जैत म्हणून गाव आहे तिथे प्रवेश केलेला आहे. गावामध्ये चाललो आता आश्रमावरती, आश्रम जवळच आहे. नर्मदे हर.
दोन तीन परिक्रमावासी चाललेत पुढे आणि त्यांच्या मागे मी. नर्मदे हर. तर आत्ताच एका कुटीवरती भोजन प्रसादी घेतल्यानंतर आता पुढे निघालोय. पुढे मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर. इकडे बघा गव्हाची शेती आहे, सर्व गहूच गहू दिसत आहेत. एम पी आणि पंजाब हे गव्हाच्या क्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे. इथे जास्त गहूच घेतला जातो, तांदूळ पण करतात येथे. नर्मदे हर, नर्मदे हर हर. तर मी आता नान्नोर गाव पास करत आहो. आता पुढे निघालोय भरकचकडे. भरकच आहे मला इथून नऊ ते दहा किलोमीटर. बघू सहा वाजेपर्यंत जितकं जाणं होईल तितकं भरकचला करून येऊ करू किंवा त्याच्या पुढे आराम करू. नर्मदे हर. तर बघा नवीन रस्ता लागलाय पर पुन्हा एकदा आणि पराक्रमीवासी भेटले. तर
हम्म
आता चालू आहे त्यांच्या संगे.
हम्म
का क्यों बाबाजी आप
हमें तो जगह के पल्ले साथ के ही हाँ, ये खाने के।
ऐसे क्या? तर आता पुढे प्रस्थान. दुपारचे भोजन प्रसादी करून निघालेलो आहे, त्यामुळे काही नाही. मध्ये एका ठिकाणी चहा प्रसादी घेतलाय, आता चाललोय पुढे. नर्मदे हर.
नर्मदे.
तर आता ब्रह्महरी म्हणून गाव आहे, तिथे आलोय मी. तर चाललोय पुढे. हे बघा कसली झाडे आहे तिथे आणि व्ह्यूज पण थोडा भारी आहे. नर्मदे हर. हर. तर आजचा ब्लॉग लवकर एंड करतोय, कारण आपल्याला चार्जरचा प्रॉब्लेम आल्यामुळे मोबाईल चार्ज होतो का नाही हे सांगता येत नाही आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. नर्मदे हर.